घटना आहे मुंबईतील. प्रेमात पडलेली माणसं वाटेल ते करू शकतात. या अगोदर तुम्हाला आम्ही बऱ्याचदा सांगितलेलं आहे की जवळच्या व्यक्तीवर चुकूनसुद्धा विश्वास ठेवू नका. या कलियुगात जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवणं खूप अवघड झालेलं आहे. आता या घटनेमध्ये असं काय झालेलं आहे ते पहा. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता प्रेमात पडलेली माणसं वाटेल ते करू शकतात असं म्हटलं जातं, पण काही वेळा ते असं काही करून बसतात ज्यामुळे समोरच्याचं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. मग प्रेमात पडलेली माणसं कुठल्याही थराला जातात. आता ही जी घटना आहे कुठल्या बाहेर राज्यात घडलेली नाही, तर मुंबईत चक्क ती घटना घडलेली आहे. आता या घटनेमध्ये असं काय घडलं तुम्ही म्हणाल, तर याचा सारांश बघितला तर बायकोनं आपल्या नवऱ्याला ठार केलं, मग घरातच पुरलं. मग घरात पुरल्यानंतर अक्षरशः तिने दिराला बोलवलं आणि त्यानंतर दिराला बोलवल्यानंतर त्या दिराने पुरलेल्या जागेवर टाईल्स म्हणजेच फरशा बसवल्या. फरशा बसवल्यानंतर हे प्रकरण आता कोणालाही कळणार नाही असं सगळ्यांना वाटलं, पण पुढे जे घडले अत्यंत भयंकर घडलं आणि बायकोने असं का केलं ते आपण आता बघूया. या अगोदरची सुद्धा केस अशीच झाली होती. लग्नानंतर अवघ्या काही दिवसातच पतीचा काटा काढणाऱ्या सोनम रघुवंशीच्या केसने अख्ख्या देशाला हादरवलं होतं. आता तसाच काहीसा प्रकार आता मुंबईतही घडला आहे. प्रेमात अडथळा ठरणाऱ्या पतीचा बॉयफ्रेंडच्या मदतीने काटा काढून महिलेने त्याचा मृतदेह राहत्या घरातच पुरल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. एवढंच नव्हे तर त्याचा मृतदेह पुरल्यानंतर त्यावर पतीच्या भावाकडून म्हणजेच दिराकडून त्या महिलेने तिथे टाईल्स लावून घेतल्या. अतिशय थंड डोक्याने केलेली ही हत्या नालासोपाऱ्यात घडली असून त्यामुळे आजूबाजूच्या परिसरात मात्र खळबळ उडालेली आहे. आता यांचा संसार तर अगदी गुन्हा गोविंदाने चाललेला होता, परंतु एका व्यक्तीची त्यांच्या आयुष्यात एंट्री झाली आणि सगळं आयुष्य जे आहे ते बर्बाद झालं. एवढंच नव्हे तर मृतदेह पुरल्यानंतर त्यावर पतीच्या भावाकडून म्हणजेच दिराकडून त्या महिलेने तिथे टाईल्स लावून घेतल्या. अगदी थंड डोक्याने केलेली हत्या आणि या हत्येचं उलगडा झाल्यानंतर खळबळ उडालेली आहे. त्यामुळे आपण या अगोदर पण डिस्कस केलेलं आहे की तुम्ही जवळच्या व्यक्तीवर विश्वास ठेवू शकत नाही, त्यामुळे तुम्ही सावधान राहा. आता नालासोपारा पूर्वेकडील गडगपाडा येथील साई वेलफेअर सोसायटीच्या एका चाळीच्या रूममध्ये हा धक्कादायक खून झाला. आता गुडिया चमन चौहान असं विवाहित आरोपी महिलेचे नाव आहे, तर मोनू विश्वकर्मा असे तिच्या बॉयफ्रेंडचे नाव आहे.
तर विजय चव्हाण असं हत्या झालेल्या म्हणजेच त्या नवऱ्याचे नाव आहे. गुडिया आणि विजय या दोघांना एक 8 वर्षाचा मुलगा देखील आहे. आरोपी महिला गुडिया आणि मोनू या दोघांचं नालासोपाऱ्यातील एका चाळीत आजूबाजूला घर आहे आणि त्यांना गुडिया हिचं मोनूशी सूत जुळलं, त्यांचे प्रेमसंबंध सुरू झाले. मात्र गुडियाचा पती विजय हा त्या दोघांच्या प्रेमात अडथळा ठरत होता. अखेर त्या दोघांनी विजयचा काटा काढण्याचा प्लॅन रचला. त्यानुसार त्यांनी विजयची निर्घृणपणे हत्या केली आणि त्यांच्या राहत्या घरातच त्यांचा मृतदेह पुरून ठेवला. एवढंच नव्हे तर हत्येनंतर महिलेने तिच्या पतीच्या भावाला म्हणजेच तिच्या दिराला घरी बोलावलं आणि जिथे पतीचा मृतदेह पुरला त्यावर दिराकडून टाईल्स बसवून घेतला, म्हणजेच फरशा बसवून घेतल्या. मागच्या 15 दिवसांपूर्वी ही घटना घडली असल्याची शक्यता आहे. 2 दिवसांपूर्वी महिलेच्या मोबाईलमध्ये संशयास्पद मेसेज आढळला. नंतर तिची पोलिसांनी चौकशी केली असता त्यातूनच हा भयानक आणि हत्येचा उलगडा झाला. सध्या आरोपी महिला, तिचा बॉयफ्रेंड हा फरार असून पोलिसांनी मृतदेह बाहेर काढण्याची प्रक्रिया सुरू केली. आता दोघांचीही कसून चौकशी केली जात आहे आणि दोघांचाही कसून शोध घेतला जात आहे. तर असं हे प्रकरण घडलेलं आहे. त्या दिराला सुद्धा कसं काहीच वाटलेलं नाही अशा संतप्त प्रतिक्रिया बऱ्याच युजरांनी केलेल्या आहेत. तर तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.